नमस्कार पब्लिक, सर्वांना जय श्रीराम. मित्रांनो, मी जीवन भोपी जीवन हरिग्राम चॅनलवरती तुमचं मित्रांनो स्वागत करत आहे. मित्रांनो, आज आपण चाललेलो आहोत उसाटणे अड्ड्यामध्ये. अखिल भारतीय संघटना रायगड ठाणा पालघर यांच्या वतीने आज मोठा अड्डा आयोजन करण्यात आलेला आहे उसाटणे अड्ड्यामध्ये. मित्रांनो, आपण आपण आणि आपले मित्रमंडळी आणि आपले गावातील महादेवाच्या नंदीना घेऊन चाललेलो आहे आज उसाटणे अड्ड्यामध्ये. बघा मित्रांनो, पहिल्यांदाच मी तर टेम्पोचा प्रवास करीत आहे. बघा, टेम्पोवरती बसून मित्रा मित्रांसोबत पाठीमागे गाडीमध्ये आपले महादेवाचे नंदी आहेत, ते देखील दाखवतो तुम्हाला अड्ड्यामध्ये पोहोचले की. चला, अड्ड्याच्या इथे गेलं की भेटूया तुम्हाला. बघा, तिकडे संजय दादा आहे, आपला संतोष दादा, मेन जॉकी आपले हरिग्राम गावचे, खूप वर्षाचा अनुभव आहे. आणि इकडे आपला अरुण दादा यांचा छोटा सुपुत्र आहे आदी आदी भाई आहे आपल्या सोबत आज. मित्रांनो, आज मित्रांनो आपल्याला उसाटण्याच्या अड्ड्यामध्ये जाण्याचा योग आलेला आहे आणि आपल्याला जाण्यासाठी सोयी सुद्धा झालेली आहे. बघा, आपल्या राजूदादा पाटील यांना पण मनापासून धन्यवाद बोलतो, कारण की त्यांच्यासोबत आपल्याला जायला भेटतो. मित्रांनो, कधी पण राजूदादांना फोन केला की नेहमी आपल्याला सपोर्ट करीत असतात, नेहमी शर्तींना घेऊन जात असतात. मित्रांनो, त्यांच्यामुळेच आज मित्रांनो जा जायला भेटत आहे आपल्याला शर्तींच्या अड्ड्यामध्ये. आणि मित्रांनो, तसंच माझ्या साहेबांचा पण मी धन्यवाद बोलतो, कारण की आज मला सुट्टी दिल्याबद्दल. आज मित्रांनो उसाटण्याचा अड्डा खूप मोठा आहे, त्याच्यामुळं जाण जाणं भाग पडला. आणि तुम्हाला पण मित्रांनो शर्ती पाहायला भेटेल तिथे, मोठी मोठी शर्ती जमलेल्या आहेत मित्रांनो, तुम्हाला पाहायला भेटेल, नक्कीच बघा तुम्ही. तुम्हाला दिसत असेल महादेवाचा नंदी राजा आहे, पाहू शकतायत. आताच नवीन खरेदी केलेली आहे. बघा दादा, किती वर्षाचा आहे बघा, चौदा महिन्याचा आहे.
एक गुलाल घेतले त्यांनी आता.
आणि मित्रांनो, यांनी आहे ना एक गुलाल देखील घेतलेला आहे
इकडे गुड्ड्या.
आणि गाडीवरती आलंय. आणि आपले सर्व मित्रमंडळी इथे उपस्थितीत आहेत बघा.
कधी नाव?
आणि चला आता आपण तुम्हाला दाखवतो मी, इथे समोरच दिसत असेल खूप छानपैकी.
इटलची पैदास, इटलची पैदास येते.
ओके मित्रांनो, बघा समोरच तुम्हाला दिसत असेल आपला इट्टल बैलाचा मुलगा आहे बघा, पैदास आहे.
हा पैदास.
आणि इथे आणखीन बरीच छोटी छोटी वासरं पाहायला भेटतात बघा तुम्हाला.
तू ये ना, तू ये ना, तू पण ना. मित्रांनो बघा, आता आपण आपल्या महादेवाच्या नंदीला आज उसाटण्याच्या अड्ड्यामध्ये घेऊन चाललेला आहे. आज मित्रांनो खूप मोठा अड्डा आहे मित्रांनो उसाटण्याचा. महादेवाचं नंदीचं नाव आहे अ, विठ्ठल आहे आणि त्यांचे सर्व परिवार पाहू शकतात. आई आहेत, बाबा आहेत आणि अविनाश दादा आणि दादा सुद्धा आले का? ओके, आकुर्लीवरून आले आहेत. मित्रांनो बघा, आपले बाबा आलेले आहेत बघा विठ्ठलला घेऊन. समोरच दिसत असेल आपले विठ्ठल बैलाचे मालक आहेत आपले बाबा. मित्रांनो बघा, आपले विठ्ठल बैलाचे मालक पाहू शकतात आपले बाबा आपल्या महादेवाच्या नंदीला घेऊन आलेले आहेत बघा. आज आज चाललेला आहे आपला वाघ शर्यत खेळण्यासाठी. आज आपल्याला बाबा बैलाला सोडायला आलेले गाडीमध्ये. बघा, आपल्या महादेवाच्या नंदीला आता आपण टेम्पोमध्ये उतरून घेत आहेत बघा. इकडे एक आपला सरपंच आहे, आपला संतोष दादा आहे, इकडे अविनाश दादा आहे. मित्रांनो टोटल आपण आज अड्ड्यामध्ये तीन महादेवाचे नंदी घेऊन आलेले आहोत. बघा समोर आता राणा येतो बघा आपला राणा.
Two thousand years later.
मित्रांनो बघा, आता गुलाल घेतलेला आहे आपल्या विठ्ठल बैलांनी बघा. चला तर जाऊया, तुम्हाला दाखवतो मी आपल्या सोबत कोण कोण आले होते आज. चला आता जस्ट गुलाल घेतलेला आहे गाडीने आपल्या. मित्रांनो बघा, आपल्या वाघाई आज गुलाल घेतलाय बघा. बघा मित्रमंडळी सुद्धा आली होती आज बघा. राजा दादा सकाळपासून खूप मेहनत केलेली होती आणि मेहनतीचा फल भेटलेला आहे आज. राजा दादा कसा वाटते आज?
चांगलं वाटतं. त्यांची आमची गाडी झालेली होती, ती गाडी होती
ओके, मैत्रीपूर्वक वाघाने गुलाल घेतलेला आहे आज. आणि माहिती दिलेली आहे. उमरोलीवरून महादेवाचा नंदी आला होता आणि हा मित्रांनो आपल्याच गावातील बघा एकही शर्यत हारली नाही असा महादेवाचा नंदी आहे. विठ्ठल बैल पाहू शकतात तुम्ही बघा. तिथे आपले खूप वर्षाचा अनुभव असलेले आपले फेमस ड्रायव्हर म्हणजे संजय दादा पाटील पाहू शकतात तुम्ही बघा. इकडे सर्व मुलं एकत्र आलेली आहेत बघा. गुलाल झालेला आहे तर आपल्या वाघाने गुलाल घेतलेला आहे आज.
बघा विठ्ठल <coughs> मित्रांनो बघा आपले विठ्ठल बैलाचे मालक पण पाहू शकता आवीदादा पाटील.
मामा ए स्वागत राहू का त्याला?
मित्रांनो बघा आता सर्व पोरं आलेले आहेत बघा.
आता ए थांब साईडला. ए बघ प्रेम इकडं विशाल
चालू आहे चालू आहे चालू आहे.
चालू आहे. ए बुवा घे बुवा, घेतलं घेतलं माझ्या नाही.
थांबा दोन मिनिटात दोन मिनिट. दादा नमस्कार, आपला परिचय सांगा, कुठून आले आज?
नमस्कार दादा, बोला. परिचय दादा, आम्ही उमरोली परमेलवरून आलेलो आहोत आणि अड्ड्यामध्ये आजची पहिली गाडी विजय झालेली आहे.
ओके.
ए बेट्या अभिषेक जाऊ
आजचा पायरा कसा ठरला होता?
पायरा दादा दोस्ती आणि मैत्रीमध्ये झालेला पायरा या.
हा, समोरची जोडी कोण होती?
हा भुंडा बैल हा उमरोलीचा आहे आणि तो हरिग्रामचा आहे, विठ्ठल नावाचा.
ओके.
ही गाडी पळवलेली.
सीझन मध्ये किती शर्ती झाल्या आतापर्यंत?
बुवा धर धर बुवा इथं
आतापर्यंत त्यांनी तीस चाळीस केलेले आहेत आणि आणि दहा ते पंधरा तरी केलेले आहेत आतापर्यंत.
ओके. आज शर्यत झाली, मैत्रीपूर्वक झाली.
हो दादा, मैत्रीपूर्वक दोस्तीमध्ये झालेली आहे.
बघा दादांनी खूप छानपैकी. मित्रांनो बघा शर्यत झाल्यानंतर आपण एक बोलतात की कलिंगड खाल्ला जातो. बघा कलिंगडचा मान असतो. शर्तीमध्ये शर्तीमध्ये आला तर मित्रांनो कलिंगड खा खायची मजा वेगळीच असते आणि स्पेशली मित्रांनो शर्यत जिंकल्यानंतर वेगळीच मजा असते. बघा मित्रांनो आज आवीदादांच्या महादेवाच्या नंदीने गुलाल घेतलेला आहे. आवीदादा आज कसं काय ठरलं होतं पायरा?
ठरलं होतं कालच टायरा पारा पायरा ठरला होता कालच संध्याकाळी आणि सगळं साडून आकुर्लीचे मनोज ड्रायव्हर यांनीच नियोजन केला होता आणि गुलाल झाला. आणि मागच्या अड्ड्यामध्ये आमची थोडीशी शरद गेली होती, मैत्रीमृत शरद झाली.
मित्रांनो बघा शर्यत जिंकल्यानंतर कलिंगड खायची वेगळीच मजा असते. बघा मित्रमंडळी सुद्धा आपले आहे. बघा मित्रांनो आपले सर्व मित्रमंडळी आले होते आज शर्यत पाहण्यासाठी. कसं वाटलं अभिषेक पाटील आयोजन उसाटण्याचा?